नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Pratap Nawle YouTube चॅनलमध्ये. आणि मित्रांनो, आज मी आले जाफराबाद येथे स्वराज Denim Hub या ठिकाणी मित्रांनो, जे की आमचे मित्र गणेश पाटील बावणे यांच्या स्टोअरला मी आज भेट देत आहोत. आणि इथे मला नवीन कपडे घ्यायचे मित्रांनो, कारण की तुम्ही पाहू शकता हे कपडे आता खूप जुने झालेले आहेत, आता काहीतरी नवीन घ्यायचे आहेत. तर त्यांना आपण व्हिजिट करणार आहे. त्यांचं काम चालू आहे सध्या. तर गणेश सर, आम्हाला काही नवीन स्टॉक आला ना आपल्याकडं?
हा सर, एकदम जबरदस्त आपल्याकडे स्टॉक आलेला आहे सध्या. जीन्समध्ये, कॉटन जीन्समध्ये, शर्ट, फॉर्मल शर्ट, चेक्समध्ये, त्यानंतर तुम्हाला कार्गो जीन्स वगैरे, आर्मानी ब्रँड वगैरे काही लागले तर नवीन भरपूर स्टॉक आले. नंतर आता अति छान असा बोर्ड आपला दुकानचा बनवला आहे.
बघा.
बोर्ड तयार करा, जो फ्रंटला लावायचा आहे ते आज आता संध्याकाळपर्यंत लावून घेऊ.
बर, आणि आता सध्या तर लग्न सीझन चालू आहे, त्यानिमित्त कडक कपडे आहेत एकदम.
आणि त्या एकदम कडक कपडे आपण या ठिकाणी ठेवतो सर. आणि जालन्याला, औरंगाबादला जाण्याची गरज नाही. ज्या प्रवासारख्या ठिकाणी कस्टमरला आपण चांगल्या प्रकारचे कपडे प्रोव्हाइड करतो.
तुम्हाला आता बाहेर जायची गरज नाही. आपल्या जाफराबाद शहरामध्ये तुम्हाला या ठिकाणी फॅशनेबल कपडे असतील, तुम्हाला जे लागले त्या सर्व टाईपचे कपडे या ठिकाणी भेटतात मित्रांनो.
हे बघा सर, अतिशय प्रीमियम कंपनीची जीन्स आहे सर. प्रत्येक अतिशय कडक आणि कलर वगैरे जाणार नाही काही नाही.
कलरची गॅरंटी नाही सगळी.
कलरची एकदम गॅरंटी आहे सर. फक्त साबण वगैरे यूज नाही केलं तर एकदम कलर पण सोडणार नाही, काही होणार नाही सर. एकदम प्रीमियम जीन्स आहे. बघू शकाल सर तुम्ही या ठिकाणी इकडे पूर्ण शर्ट लावलेले आहे, शर्टचा डिस्प्ले आहे. इकडे पूर्ण जीन्स वगैरे कॉटनचा डिस्प्ले लावलेला आहे.
आणि हा सर्व स्टॉक मित्रांनो नवीन आले यांच्याकडे सगळा. काही काही ऑफर चालू आहे का, काही डिस्काउंट?
आहे ना सर ऑफर. कॉटन पॅन्ट जर घेतली तर तुम्ही 20% लेस आपण त्यामध्ये देतो. जीन्स वगैरे घेतली तरी त्यामध्ये 15% लेसमध्ये देतो. आणि रेट पण एकदम रिजनेबल टाकलेले आहे. म्हणजे हे डिस्काउंट देण्याच्या हिशोबाने जर रेट टाकायचे म्हटलं तर आपण खूप काही रेट वेगळे करू शकतो, पण तसं आपण करत नाही. रेटही रिजनेबल देतो आणि 15% डिस्काउंटही त्यामध्ये देतो.
तर मित्रांनो नक्की व्हिजिट करा Denim Hub जाफराबाद यांना. तर मित्रांनो आता मी घेतोय कपडे, तुम्हाला मी दाखवतो नंतर कसा मी कोणते ड्रेस या ठिकाणी घेतलेला आहे ते चूज करतोय आता. बघा सर, कोणते लोक आपल्याला त्या नाही सुंदर
या पॅन्टचा व्हिडिओ घ्यायचे सर आपण. ही पॅन्टची ना लय डिमांड आहे मार्केटमध्ये आणि एकदम सगळ्यात स्वस्त रेट आपण ओटूची पॅन्ट.
पुढे दे ना. मित्रांनो मी O2 jeans या ठिकाणी चूज केले आहेत. तर गणेश सर, काय प्राईस कशी लावली जाते?
ही O2 jeans sir आपल्या महाराष्ट्रात नाही तर सगळीकडेच्या जीन्सची किंमत एक 1400-1500 रुपयाच्या रेंजमध्ये जातो. तर ही पॅन्ट आपण 1140 रुपयात कस्टमरला अतिशय कमी किमतीमध्ये आणि एकदम प्रीमियम कंपनीची जीन्स कस्टमरला ज्या प्रवासारख्या ठिकाणी प्रोव्हाइड करतो सर. 1145मध्ये कुठंच एक जीन्स भेटणार नाही सर. अशा प्रकारची जीन्स आहे ती आपण या ठिकाणी प्रोव्हाइड करतो. ते 1400-1500 रुपये कुठेही बाहेर मार्केटमध्ये 1500, 1400, 1500 रुपयाच्या रेंजच्या हिशोबाने ही पॅन्ट विकली जाते.
बाहेर मार्केटमध्ये रेट आहे.
आपण 1100.
ओटो जीन्समध्ये आपल्याकडे सध्या किती स्टॉक अवेलेबल आहे?
सर, ओटू जीन्समध्ये आपल्याकडे एक 40-45 डिझाईन या ठिकाणी अवेलेबल आहे सर. एवढ्या डिझाईनही तुम्हाला कुठे पाहायला भेटणार नाही. एवढ्या डिझाईन आपण ओटूमध्ये कस्टमरला चांगल्या किमतीमध्ये एकदम 1140 रुपयापर्यंत फक्त ओटूची जीन्स जाफराबादसारख्या ठिकाणी प्रोव्हाइड करतो सर. आणि बाहेर मार्केटमध्ये त्याचं कॉस्टिंग एक 1400-1500 रुपयाचं कॉस्टिंग आहे सर. ते आपण एक 1140 रुपयापर्यंत ती पॅन्ट, ओटूची पॅन्ट जाफराबादला प्रोव्हाइड करतो.
तर मित्रांनो, नक्की एकदा विजिट करा Denim Hub जाफराबाद यांना. मित्रांनो, हे तुम्हाला जाफराबादमध्ये याचं जे लोकेशन मी तुम्हाला मेन्शन करणार आहे आपल्या व्हिडिओमध्ये, तर नक्की एकदा विजिट करा Denim Hub जाफराबाद यांना.
हा, बातम्या आपल्या.